सुस्वागतम. श्री शक्तिदेवी नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीस आपल्या या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित राहता, म्हणूनच हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम होत आहे. कार्यक्रम खूप जण करतात, परंतु तुम्ही आहातच म्हणूनच हा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वजण उपस्थित राहता म्हणूनच या कार्यक्रमाची रंगत वाढते. आणि आई जगदंबा, आई श्री शक्तिदेवीचं रूप असं आगळं वेगळं होऊन जातं. आई जनसमुदाय जेव्हा आई तुळजाभवानीला, आई शक्तिदेवीला दिसतो, त्यावेळेस जसं तुमच्या डोक्यातलं जेवढं कामाचं ओझं कमी झालेलं आहे, तेवढंच सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं आई शक्तिदेवीने सर्वांना आशीर्वाद देऊन देऊन थकलेली असते, परंतु तुम्ही सर्वजण आल्यानंतर अतिशय मोकळ्या मनानं आई जगदंबा तुम्हाला आशीर्वाद द्यायला रिकामी झालेली आहे.
मोहोळमधील श्री शक्तिदेवी नवरात्र महोत्सव गवत्या मारुती चौक मोहोळ सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सवामध्ये महिला भगिनींसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये लकी ड्रॉ आहेत. या लकी ड्रॉमध्ये महिलांसाठी विविध बक्षिसं आहेत. तर महिला भगिनी जे का आहेत मोहोळमधल्या, त्या आईसाहेबांच्या सेवेसाठी जे का आहेत ते तुम्ही बघू शकता. हजारो भाविक भक्त जे का आहेत ते आईसाहेबांच्या सेवेसाठी नवरात्र महोत्सवामध्ये नित्य नियमाने आईसाहेबांच्या आरतीला येत असतात.
आणि या महाआरतीनंतर आपण
नवरात्र महोत्सवामध्ये आईसाहेबांची आरती रोज संध्याकाळी ठीक साडेआठ वाजता असते.
या मानाच्या श्री शक्तिदेवी पैठणीचा लकी ड्रॉ काढत आहोत.
अतिशय भव्य व दिव्य स्वरूपाचे जे काही कार्यक्रमाचे नियोजन असते ते दरवर्षी श्री शक्तिदेवी नवरात्र महोत्सव गवत्या मारुती चौक हे आयोजन करत असते.
आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं माननीय सौ मीनाक्षी सुनील गोंगळ यांचा सन्मान आपल्या या गौतमारुती तरुण मंडळाच्या वतीनं होत आहे.
तसेच मोहोळ नगरातील सर्व सदस्य, सर्व भाविक भक्त देखील त्याला सहकार्य करतात.
त्याचबरोबर माननीय सौ सलीमा बाबासो खान यांचाही सन्मान आपल्या या होत आहे.
कारण सर्व सदस्य एकत्र आले तरच त्या कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे.
वनश्री मारुती सर्वदे यांचाही सन्मान आपल्या मंडळाच्या वतीने होत आहे.
आणि मोहोळकर सर्व सदस्य जे काय आहेत ते मनापासून आईची सेवा करण्यासाठी आईसाहेबांच्या दरबारामध्ये हजर राहतात आणि आईसाहेबांचा दरबार या भक्तजनांनी अगदी उजळून जातो.
आगतम स्वागतम शुभ सुस्वागतम.
आता या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून कोल्हापूरवरून जे काय अतिथी आहेत ते आलेले आहेत, तर त्यांना मानाचा शक्तिदेवी फेटा घालून त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. तर शक्तिदेवी नवरात्र महोत्सवाच्या वतीने दररोज सात लकी ड्रॉ काढले जातात. त्यामध्ये पहिले दोन मानाच्या पैठण्या आहेत, त्यानंतर सोन्याची नथ आहे, त्यानंतर चांदीची जोडवी आहेत, त्यानंतर चांदीचं करंड कुंकाचं आहे, त्यानंतर चांदीचं पैंजण आहे आणि त्यानंतर अगदी प्रथम क्रमांक जे आहे ते सईबाई डोरलं आहे सोन्याचं. तर अशा भरपूर साऱ्या आकर्षक भेटवस्तू जे काय आहेत त्या लकी ड्रॉमध्ये आहेत आणि त्याचा गोरगरीब भाविक भक्तांना दररोज लाभ मिळत आहे.
कुलदैवत असलेला विठ्ठल पांडुरंगाने सांगितलं, माझ्या आधी नामदेवाचा जयघोष होईल, माझ्या ज्ञानेश्वराचा जयघोष होईल, मगच माझी पालखी माझ्या पंढरीला भेटण्यासाठी येईल.
तर हे बघू शकता, मानाच्या शक्तिदेवी पैठणी आहेत, त्याचबरोबर कुंकाचं करंड आहे चांदीचं, त्याचबरोबर चांदीचं पैंजण आहे, त्याचबरोबर सोन्याची नथ आहे, त्याचबरोबर सईबाई गंठण आहे किंवा सईबाई डोरला आहे सोन्याचं, तुम्ही बघू शकता.
तसंच आपल्या मोहोळचे ग्रामदैवत नागनाथ महाराजांनी सांगितलं की माझ्या शिष्याचा आधी जयघोष होणार आणि मगच माझा.
अशा पद्धतीचे जे काही लकी ड्रॉ आहेत याचं आता लवकरच वितरित होईल.
म्हणून आपल्या यात्रेमध्ये सुद्धा, नागनाथ महाराजांच्या यात्रेमध्ये सुद्धा करायचा आणि शुभेच्छा द्यायचा, त्यांचा आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करायचा आणि मग आपल्या देवीची महाआरती होत आहे.
तसेच अतिथींचे देखील मनापासून स्वागत, ज्यांनी कोल्हापूरवरून खास मोहोळमध्ये सवड काढून आईसाहेबांसाठी वेळ दिला. शक्तिदेवी नवरात्र महोत्सव गौत्या मारुती चौक यांच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत.
तरी प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करत आहे, त्यांनी आरतीसाठी
आता लगेच शक्तिदेवीची मानाची आरती होईल, त्यानंतर लकी ड्रॉला सुरुवात होईल. श्री शक्तिदेवी नवरात्र महोत्सव गौत्या मारुती तरुण मंडळ मोहोळ.
समोर मंदिरात देवीच्या समोर यायचं आहे असं मी त्यांना विनंती करत आहे.
सर्व भाविक भक्त आरतीचा लाभ घेत आहेत. त्यानंतर अगदी काहीच वेळामध्ये लकी ड्रॉला सुरुवात होईल.
मंडळातील कुपन देणाऱ्या स्वयंसेवकांना विनंती आहे, कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे राहिली असेल तर ताबडतोब पाठवून द्या.
आई राजा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. तर या कोल्हापूरवरून खास अतिथी आलेले आहेत आईसाहेबांच्या सेवेसाठी. तर त्यांचा शक्तिदेवी नवरात्र महोत्सवातर्फे सत्कार सन्मान होत आहे. आईसाहेबांची प्रतिमा देऊन जे काय आहे व शक्तिदेवी मानाचा फेटा घालून त्यांचा सन्मान होत आहे.
यानंतर माननीय सौ सलीमा बाबासो खान वनश्री मारुती सरवदे यांनी करायचं आहे असं मी त्यांना विनंती करत आहे.
प्रथम सर्वांना नमस्कार करते आणि मी कोल्हापूरहून आलेले आहे आणि इथं मुस्लिम आणि हिंदू ही एकता बघून मला खूप खूप आनंद झालेला आहे. आणि इथं एवढी हिंदू आणि मुस्लिम यांची एकता येऊन इतका मोठा कार्यक्रम आपण करतात याचं महाराष्ट्राला खरं म्हणजे कौतुक आहे. सन्मान केल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. नमस्कार. मी कोल्हापुरातून आलेले आहे. माझं नाव मीना सुनील बोंगाळे आहे आणि ह्या सौ सलीमा खान ज्या आहेत त्या माझ्या मैत्रीण आहेत आणि त्यांचं हे मोहोळ हे माहेर आहे. त्यांच्या ओळखीनं मी इथं आलेले आहे आणि माझा इतका सन्मान केल्याबद्दल मी सर्वांची परत एकदा आभारी आहे. नमस्कार.
धन्यवाद मीनाक्षी.
आता पहिला लकी ड्रॉ शक्तिदेवी मानाची पैठणी अतिथींच्या हातून जे काय आहे ते लकी ड्रॉ निघत आहे. आता अतिथी लवकरच सांगतील की शक्तिदेवीची मानाची पैठणी कुणाच्या नशिबामध्ये आहे. पहिली मानाची शक्तिदेवी पैठणी.
हॅलो. पैठणी लकी ड्रॉचा नंबर आहे एक हजार सत्तर.
तर या आजींना शक्तिदेवीची मानाची पहिली पैठणी लागलेली आहे. तर त्यांचे शक्तिदेवी नवरात्र महोत्सवातर्फे हार्दिक स्वागत.
मीनाक्षीताई यांनी त्यांचा सन्मान श्री शक्तिदेवी पैठणीच्या पहिल्या मानकरी ठरलेले आहेत. पिलिवकर आजी त्यांचा सन्मान आपल्या या मंडळाच्या वतीनं होत आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे.
आता मानाच्या शक्तिदेवी पैठणीसाठी दुसरा लकी ड्रॉ निघत आहे, तर ते कुणाला निघतंय ते आपण पाहूया.
दुसऱ्या पैठणीचा नंबर आहे तेराशे अठ्ठेचाळीस.
तर या ताईंना शक्तिदेवीची मानाची दुसरी पैठणी लागलेली आहे.
नगरमध्ये हिऱ्याची अंगठी, नवरंगी खडा, बाळूचा प्रेम थोडा पण जन्माचा जोडा.
तर या ताईंना शक्तिदेवीची मानाची दुसरी पैठणी लागलेली आहे. तर यांना हळदी कुंकुम लावून यांना जी काही शक्तिदेवी मानाची पैठणी आहे त्यांनी सन्मानित करण्यात येत आहे. शक्तिदेवी नवरात्र महोत्सव यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
श्री शक्तिदेवी सोन्याची नथ
आता तिसरा लकी ड्रॉ काढत आहेत शक्तिदेवी सोन्याची नथ, तर ती कुणाला लागते ते पाहूया आपण.
नऊ झिरो.
तर या ताईंना शक्तिदेवीची मानाची सोन्याची नथ लागलेली आहे. यांचे मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे. यानंतर
आता चौथा लकी ड्रॉ काढत आहेत, कुणाला लागतंय चौथा लकी ड्रॉ आपण पाहूया. तर या ताईंना चौथा लकी ड्रॉ लागलेला आहे शक्तिदेवी मानाची जोडवी. तर यांना जे काय आहे ते लवकरच सन्मानित करण्यात येईल. अगदी मंडळाच्या वतीनं या ताईंचे सहर्ष स्वागत.
मीना लक्ष्मी पाटील. देवाला सोन्याचा कळस, लक्ष्मीचं नाव घ्या, मला नाही आलं.
मंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान होत आहे आणि चौथ्या बक्षिसाच्या मानकरी ठरलेल्या आहेत. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे.
आता पाचवा लकी ड्रॉ काढत आहेत. पाचवा लकी ड्रॉ कुणाला लागतंय ते पाहूया आपण.
त्यांच्या शुभ हस्ते पाचवा लकी ड्रॉ निघत आहे. चांदीचा पंचपाळ.
नऊशे ब्याऐंशी.
या दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्यांदा भाग्यविधाता ठरलेले आहेत. त्यांना चांदीचं पंचपाळ लागलेलं आहे. नंबर चेक करा आणि नाव घोषित करा.
सरस्वती गजानन फुलपे, राहणार मोहोळ, कुंभारखाने.
सदानंदीचा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे. या दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी दुसऱ्यांदा मान पटकवलेला आहे. श्री शक्तिदेवी
आता शक्तिदेवी नवरात्र महोत्सवाचा सहावा लकी ड्रॉ पैंजनासाठी आहे, तर तो हा ताई काढत आहेत. बघू आता कुणाला पैंजनाचा लकी ड्रॉ निघतोय.
चौदाशे चार.
तर या ताईंना सहावा लकी ड्रॉ लागलेला आहे. शक्तिदेवी मानाचं पैंजण. मंडळाच्या वतीनं त्यांचे सहर्ष स्वागत. हॅलो, हा कोण आहे? नाही नाही, नंतर दहाच्या पुढे फोन करा, मी कार्यक्रमात आहे. दहा वाजता फोन करा.
त्यांचं नाव घोषित करायचं आहे आणि त्यांचा सन्मान आपल्या या मंडळाच्या वतीनं
अर्चना निखिल नवनाथ गल्ली.
त्यांचा सन्मान आपल्या या मंडळाच्या वतीनं होत आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, श्री शक्तिदेवीचा उदे उदे. यानंतर लकी ड्रॉचा लकी ड्रॉ काढायचा आहे.
आता शेवटचा लकी ड्रॉ व मानाचा लकी ड्रॉ श्री शक्तिदेवी सईबाई मानाचे डोरले, सोन्याचे डोरले आहे हे.
हलवा चिठ्ठ्या पूर्ण.
तर सर्वांना आतुरतेने याची वाट पाहत आहेत सर्वजण.
त्यांच्या शुभ हस्ते सातवा लकी ड्रॉ निघत आहे.
तर ते लकी ड्रॉ काढलेला आहे, आता कुणाला लागतोय ते बघूया आपण.
सतराशे अडुसष्ट.
तर या आजींना आजचा शक्तिदेवी मानाचे सईबाई सोन्याचे डोरले लागलेले आहे.
नंबर चेक करा.
तर यांचे मंडळाच्या वतीनं सहर्ष अभिनंदन.
आज श्री शक्तिदेवीनं डोरलं आराधी मंडळीच्या ताब्यात दिलेलं आहे. सर्वांच्या समोर आपला हा सन्मान होतोय आजीबाईचा. सर्वांनी बसून घ्या. नाव घोषित करा त्यांचं. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे.
आता हे मानाचे श्री शक्तिदेवी सईबाई सोन्याचे डोरले या भक्ताच्या गळ्यामध्ये घालून त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. आई राजा उदे उदे, शक्तिदेवीचा उदे उदे, येरमाळ्याच्या येडेश्वरी साहेबांचा उदे उदे.
उद्या ठीक साडेआठ वाजताच महाआरती होणार आहे.
तर बघू शकता भक्त किती खुश आहेत. सोन्याचं सईबाई शक्तिदेवीचं मानाचं डोरलं लागलेलं आहे यांना. तर आई साहेबांची यांच्यावर सदैव अशीच कृपा दृष्टी राहू दे, हीच जगदंबेचरणी प्रार्थना.
दहा मिनिटाचा डान्स आहे. महोत्सव दोन हजार चोवीस व गौतमार्जी प्रमंडळ मोहोळ यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
आई शक्तिदेवी माते, तुमचा जल्लोष सोहळा, नवरात्र महोत्सव सोहळा अगदी थाटात संपन्न होत आहे. दरवर्षी असाच हो ही तुमच्या चरणी प्रार्थना.